लोकार्पण सोहळ्याकरिता आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार साहेब श्री डॉक्टर संजय कुटे साहेब यांच्या हातून हा लोकार्पण सोहळा पार पडलाय. त्यासाठी मी आमच्या मसने साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आमदार साहेबांचं शाल श्रीफळ देऊन मान्य कार्यकारी अभियंता स्वागत करतील असं त्यांना विनंती करतो. श्रीनिवास. या कार्यक्रमासाठी आपल्या बीजेपीचे तालुका अध्यक्ष, बीजेपीचे पदाधिकारी ज्ञानेश्वर भाऊ यांचं स्वागत श्री मसने साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित व मंचावर आमच्या जाणोरी गावचे सुपुत्र व बीजेपीचे तालुका प्रमुख भोले भाऊ यांचं स्वागत मसने साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव चे कार्यकारी अभियंता आमचे मित्र श्री एकनाथ तडेरे साहेब यांचं शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन श्री मसने साहेब स्वागत करतील असं मी त्यांना विनंती करतो. घे मुस्तक घे.
GJRC SK.
ज्यांच्या प्रयत्नाने व त्यांनी ही सुंदर वास्तू आपल्याला निर्माण करून दिली असे फोर डायमेन्शनचे डायरेक्टर, ज्यांना आपण या कामाचं कंत्राटही भाऊच्या माध्यमातून दिलं होतं, त्यांचं स्वागत आपल्या मतदारसंघाचे आमदार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपण या लोकार्पण सोहळ्यासाठी जमलेलो आहोत. ती सुंदर वास्तू खरोखर फक्त आपल्या आमदार साहेबांच्या संकल्पनेतून निर्माण होत आहे. जेव्हा आम्ही वास्तू रिनोव्हेशनसाठी घेण्याचा भाऊंकडे मानस व्यक्त केला तेव्हा आमदार साहेबांनी एका मिनिटात त्याला होकार दिला व साधारण 5 कोटी रुपये या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला व त्यामुळे आपल्या या शेगाव नगरीच्या सौंदर्यात भर टाकण्यासाठी सुंदर वास्तू निर्माण झाली. त्याचं पूर्ण श्रेय आपल्या लाडक्या आमदार साहेबांना जाते. त्यासाठी मी सर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आपले मनपूर्वक धन्यवाद मानतो व सर या प्रसंगी आपल्याला विनंती करतो की आपण एक 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
श्री संत गजानन महाराजांच्या पवित्र नगरीमध्ये आज आपलं रेस्ट हाऊसचं, नवीन रेस्ट हाऊसचं लोकार्पण झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित कार्यकारी अभियंता तळेले साहेब, तळवलेले तळेले साहेब, त्याचप्रमाणे हॅलो, अरे हे तर चांगलं करत ना आपले डेप्टी इंजिनियर कुंडकर साहेब, हॅलो हॅलो हॅलो, पैसे दिले नाही का? हॅलो, जाऊ जाऊ, मी हाताने पाहून ठेवतो. कुंडकर साहेब, त्याचप्रमाणे या वास्तूचे कन्सल्टंट, हॅलो हॅलो, हा वाघमारे साहेब, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सर्व प्रतिष्ठित मंडळी, पत्रकार बंधू, अतिशय सुंदर अशी वास्तू आपल्या या शेगाव शहरामध्ये निर्माण झालेली आहे.
आणि शेगाव शहर जे आहे आपलं, हे श्री संत गजानन महाराज पवित्र भूमी आहे. त्यामुळे इथं पूर्ण महाराष्ट्रातून नव्हे देशातून भाविक येत राहतात, VIP सुद्धा येत राहतात, मोठमोठे नेते येत राहतात. त्यामुळे इथल्या सुविधा ह्या ज्याप्रमाणे मंदिराच्या सुविधा आहेत त्याला पूरक अशा ह्या बाकीच्या सुविधा आपल्या शहरामध्ये निर्माण व्हाव्यात या दृष्टिकोनातून शहरातल्या नगर परिषदच्या माध्यमातून सुद्धा आणि PWDच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे काम आपल्या शेगाव शहरामध्ये चाललेले आहेत आणि बऱ्यापैकी परिपूर्ण सुद्धा झालेले आहेत. आणि म्हणून एक दूरदृष्टी ठेवून की आपलं शहर कसं असावं हा नेहमीच आमचा प्रयत्न असतो. आणि त्यामुळे शेगावचं रूप जे आहे हे दिवसेंदिवस वेगळ्या प्रकारचं आणि सुविधायुक्त बाहेरच्या लोकांसाठी सुद्धा आणि स्थानिक लोकांसाठी सुद्धा सुविधायुक्त व्हावं हा प्रयत्न आपला असतो. आणि त्याचा दोघांचा संगम कसा राहील, व्यवस्थित कसं राहील याचाही प्रयत्न सातत्यानं आपला असतो. आणि म्हणून शेगाव शहरातल्या या रेस्ट हाऊसमध्ये आता एक मोठ्या प्रमाणात आपल्या ऑक्युपन्सी झालेली आहे. मला वाटतं की 4 आणि 4 8 आणि मागे आपले 12 30 सूट आपले इथं उपलब्ध आहेत. त्यामुळे कोणताही कार्यक्रम जर शासनाला घ्यायचा म्हटलं तर शेगावमध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकतो. अशा प्रकारे रेस्ट हाऊसची निर्मिती झाली. जळगाव शहरामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं रेस्ट हाऊस ही निर्मिती झालेली आहे. आणि महाराष्ट्रातले कोणतेही लोकप्रतिनिधी किंवा अधिकारी जर जळगाव आणि शेगावमध्ये आले तर ते इथले रेस्ट हाऊस इथल्या सुविधा पाहून भारावून जातात आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रेस्ट हाऊस सुविधा कुठंच नाही हे त्यांचं वाक्य असतं. त्यामुळे PWDच्या सगळ्या अधिकारी आणि सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की अजूनही चांगलं चांगलं काम आपल्या या विभागामध्ये मतदारसंघात व्हायला हवं. शेगाव शहरामध्ये बाकीच्या सुविधा तयार करत असताना आता भविष्यामध्ये आपण एक मोठं ऑडिटोरियम की ज्यासाठी 10 कोटी रुपये आलेले आहेत ते आता आपण PWD जेव्हा चालू करतोय, पण तो ऑडिटोरियम असं असावा म्हणून त्यामध्ये अजून 25 कोटीची भर त्याच्यामध्ये घालण्यात येईल, जेणेकरून 35 कोटी रुपयांचं ऑडिटोरियम की जे शेगावच्या दृष्टिकोनात किती मोठे कार्यक्रम असले, लग्न असले, काही असलं तरी एक चांगलं ऑडिटोरियम नगर परिषदचं हे आपण निर्माण करतोय. आणि भविष्यामध्ये नजीकच्या काळामध्ये आपल्या या शेगावमधून 4 नॅशनल हायवे जातात. एक खामगाव ते शेगाव, हा रस्ता येतो बाळापूर ते शेगाव, हा रस्ता येतो पुन्हा अकोटकडे जाणार आणि वरवटकडे जाणार. 4 नॅशनल हायवे आपल्या शेगावच्या आसपास आहे आणि म्हणून आम्ही त्याचंही नियोजन करतोय की चारही नॅशनल हायवे याला एक रिंग रोड तयार करून बाहेरून हे चारही नॅशनल हायवे एकत्र अटॅच करण्याचं काम आपण करतोय आणि भविष्यामध्ये निश्चितपणे लवकरात लवकर त्याची मंजुरी देईल, जेणेकरून शेगावातल्या नागरिकांना वर्दळीपासून त्यांची सुटका होईल, भाविकांची सुटका होईल आणि चारही नॅशनल हायवे जे आहेत ते एकत्रपणे जोडण्याचं काम हे नजीकच्या कामामध्ये आपण करतोय. अजून शेगाव शहरातल्या बऱ्याचशा संकल्पना आहेत, त्यातल्या बऱ्याचशा संकल्पना आपण जमिनीवर आणलेल्या आहेत, काही संकल्पना राहिलेल्या आहेत. भविष्याच्या काळामध्ये त्याही संकल्पना शेगावमध्ये परिपूर्ण करू. आणि मला मुख्यमंत्री साहेबांचं एक स्टेटमेंट आठवतं, शेगावचा मी विषय काढला पैशांचा, तिथे एकच त्यांचं असते की आता शेगाव कॅलिफोर्नियासारखं व्हायला लागलं, अजून काय बनवायचं तुम्ही शेगावमध्ये? म्हटलं अजून बरंचसं काम राहिलेलं आहे, कारण आमचं वाढीव वस्ती आहे, ज्या रोकडिया नगर आहे, स्टेट बँक कॉलनी आहे, त्यानंतर आलेल्या वस्ती आहेत, त्यामुळे त्यासाठी आम्हाला पैसा हवा आहे. आता शेगावचं तर बरेचसे काम आमचे झाले, पण बाहेरच्या विभाग, बाहेरच्या वस्त्यांमध्ये कामं बाकी आहेत. परंतु शेगावातलं आपण पाहतोय की त्यासाठी धन्यवाद देईल नगर परिषद आणि PWDच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी, तिथली तत्कालीन बॉडी जी नगर परिषद होती त्यांना, की शेगावातलं आपण कोणत्याही रस्त्यानं जर गेलो तरीही दुतर्फा झाडं हे जे आहेत हे चांगल्या कंडिशन मध्ये आणि एक प्रसन्न वाटते. कोणत्याही रस्त्याने गेलं तर झाडं हे चांगले जगलेले आणि प्रसन्न वाटते. आणि मला वाटते की असं शहर जे आहे ते कदाचित महाराष्ट्रात नसेल की ज्यामध्ये प्रत्येक रस्त्यावर झाडं आहे आणि चांगल्या प्रकारे वाढलेले आहे. आणि आता तर आपण 24 तास या जळगाव या शेगाव शहरामध्ये 24 तास नळाला पाणी राहील, की जे मुंबईमध्ये असतं, पुण्यामध्ये असतं, की 24 तास आपल्याला केव्हाही पाणी मिळतं, ते 24 तास पाण्याची योजना आपला पूर्णत्वाकडे जाते आहे. एखाद्या वर्षामध्ये आपल्या जळगाव, आपल्या शेगाव शहरामध्ये 24 तास नळांना पाणी राहील, म्हणजे स्टोअर करण्याची सुद्धा शेगाववासियांना आवश्यकता राहणार नाही. अशा पद्धतीचं नियोजन आपल्या शेगाव शहरासाठी आपलं चाललेलं आहे. तेही काम आता पुढे जाते आहे. आणि म्हणून आणि सोलरवर सुद्धा आपण आता सोलरचा प्रस्ताव दिलेला आहे की सगळे ऑफिसेस जे आहे शेगाव शहरातले सगळे सोलरवर आपण घेतो आहे, जेणेकरून तोही एक ताण नगर परिषदचा कमी होईल आणि नगर परिषदेला देखभाल दुरुस्तीसाठी अजून काय त्यांचे इन्कम सोर्सेस वाढवता येईल त्याचाही प्रयत्न आपला चाललेला आहे. आणि नजीकच्या काळामध्ये मला एखाद्या 2 महिन्यामध्ये शेगाव शहरामध्ये क्रीडा संकुलची वास्तू जी आहे त्याची आपण सुरुवात करतोय की मुलांच्या मुलींच्या खेळाच्या दृष्टिकोनातून एक मोठं संकुल 5 एकर मध्ये आपण आता शेगावमध्ये बनवतोय की आपल्या येथील मुला मुलींना चांगल्या प्रकारचे खेळ खेळता यावा, त्या वास्तूचा उपयोग घेता यावा. तेही वास्तूचा आपला आता जागा झालेली आहे आणि आता टेंडर प्रोसेसवर आपण जातोय. आणि म्हणून शेगाव शहर सर्व दृष्टिकोनातून सुविधायुक्त शहर आणि प्रसन्न असं आध्यात्मिक शहर व्हावं, कारण अध्यात्माचा वसा इथं शेगावमध्ये आहे. त्यामुळे अध्यात्माच्या माध्यमातून या शहराची प्रगती व्हावी हा दृष्टिकोन त्यामागे आहे. आणि आपण शेगावातलेही आपले जे लोकलचे आपले नागरिक आहेत ते विविध प्रकारच्या संकल्पना किंवा कल्पनेच्या माध्यमातून शेगाव शहराला पुढे नेण्याचं काम करतायत, त्यांचेही मी धन्यवाद मानतो आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी आमदार साहेबांनी वेळात वेळ काढून आम्हाला दिला त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. व या लोकार्पण सोहळ्यासाठी या कार्यक्रमासाठी आपल्या शेगावचे ठाणेदार साहेब नितीन पटेल साहेब जे वेळेवर उपस्थित झाले त्यांचं स्वागत श्री मसने साहेब करतील अशी मी त्यांना विनंती. ज्यांच्यामुळे आपल्या शेगावची कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे असे नितीन पटेल साहेब यांचं स्वागत व्हायलाच पाहिजे. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आपल्या पदाधिकारी, मित्रमंडळ सर्वांचे मी सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव तर्फे आभार व्यक्त करतो व हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद. नाही नाही, माझं झालं. हे आमचं रोजच होते. नाही, सत्कार रोजच होते.
दोघांचा
नाही.
जे घेतलं ते वाईट.
पाच पाच
पारवर
पाच पाच
गोष्टी आपल्याला
हा 12.
काही नाही.
नाही.